संक्षिप्त श्री गुरुचरित्र. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. कुरवपुरी राहती श्री दत्त श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ. अनेक लीला दावित लोकोद्धारा कारणे. ऐसी काही वर्षे जात मग म्हणती भक्तांप्रत आम्ही आता होऊ गुप्त येथोनिया अवधारा. होऊ येथुनी गुप्त जाऊनी राहू कर्दळीवनात. काही काळ तप करीत राहू आम्ही तेथवरी. नंतर पुन्हा परत अवतार घेऊ महाराष्ट्रात. नृसिंह सरस्वती नामे प्रख्यात होऊ आम्ही अवधारा. ऐसे सांगोनी भक्तांप्रत कृष्णा नदीत होती गुप्त. श्रीशैल पर्वती प्रकटत महास्वामी अवधारा. काही काळ राहुनी तेथ कर्दळीवनी प्रवेशत. समाधी लावूनी बैसत काही वर्षे तेथवरी. समाधी ते विसर्जोनी अवतार घेती श्रीपादमुनी. कारंजा ग्राम म्हणोनी महाराष्ट्रात अवधारा. तेथे अवतार घेत उपजता ओम म्हणो लागत. लोक आश्चर्यचकित म्हणती दिव्य बालक हे. न रडे न मागे काही बालक ओम म्हणत राही. सदा हास्य करीत राही ओम ऐसे म्हणोनिया. दिवस रात्र ओम म्हणत ओम ध्वनी गृही गुंजत. ओम प्रकटला म्हणत लोक विस्मये तेधवा. ऐसी जाती वर्षे सात बालक ओम राहे म्हणत. परीन काही बोलत चिंतित होती सर्वही. इतरे जन जे बोलत ते सर्व कळे बालका प्रत. परी प्रत्युत्तरी ओम म्हणत आणिक काही बोलेना. अंती पुसती तयासी सांगतू केव्हा बोलसी. बालक खूण करोनी त्यासी सांगत असे ते अवधारा. खूण करोनी दावित मौजीबंधन करा म्हणत. उपनयन होता त्वरित बोलेन आपण म्हणतसे. ऐसे ऐकोनी माता पिता मौजीबंधन तत्वता करो म्हणती निश्चिता तयारी करो लागले. सुमुहूर्त पाहुनी उपनयन केले पहा मौजीबंधन. बालक वेदमंत्र म्हणून निजमौना ते सोडितसे. सर्वा आश्चर्य वाटत बालक पहा वर्षे सात वेदमंत्र म्हणो लागत अवतार म्हणती दत्ताचा. तव नृसिंह सरस्वती म्हणती सर्व लोकांप्रती आम्ही संन्यासी असोयती गृहीन राहू निश्चये. ऐसे सांगुनी सर्वांप्रत निघाले स्वामी हिमालयात. तेथे तप आचरित लोकोद्धारा कारणे. तेथून या पुन्हा परत तीर्थयात्रा करीत करीत औदुंबर स्थान जेथ तेथे येऊन राहिले.
भिलवडी ग्रामासमीपत औदुंबर स्थान प्रख्यात आज जाहले असत दत्तस्थान म्हणोनिया. चार मास राहती तेथ शक्ती ठेविती अमुप पादुका तेथे स्थापित जगदुद्धारा कारणे. ते औदुंबर पादुका स्थान आज प्रख्यात दत्तस्थान मनोकामना होती पूर्ण ऐसे तीर्थस्थान ते. उदरव्यथेने पीडित ब्राह्मणा करीती व्याधिमुक्त मूढा विद्वान करीत ऐसा महिमा जयाचा. माधव विप्रासी ब्रह्मज्ञान देती स्वामी कृपा करोन सायन देवासी अभयदान श्री गुरुकृपे मिळत असे. भक्तांसी उपदेश देती देह हा अनित्य म्हणती धर्म करा म्हणून सांगती मोक्ष मार्गा ते पावाया. सर्व येथे राहणार काही न येई बरोबर सत्कर्म आणि सदाचार हेची जीवाचे सांगाती. सायनदेव दत्तभक्त कडगंची ग्रामी राहत तयावरी कृपा बहुत केली पहा श्री गुरुने. श्री गुरु सायन देवासी म्हणत सदैव तुझ्या वंशात दत्तभक्ती राहे नांदत प्रियभक्त अमुचा तू. सायनदेव महाभक्त तयासी स्वामी सांगत आम्ही तुमचे गावासमीपत भविष्यकाळी वास करू. सायन देवाचे वंशात महाभक्त जन्मा येत नाम सरस्वती असत तया महाभक्ताचे. दत्तकृपा व्हावी प्राप्त म्हणून जाई अरण्यात तेथे भेटती महासिद्ध शिष्य पहा श्री गुरुचे. सरस्वतीसी म्हणती सिद्ध तू लिही श्री गुरुचरित्र श्री गुरुकथा त्यासी सांगत महासिद्ध ते अवधारा. श्री गुरूंच्या दिव्यकथा महासिद्धांनी लिहिल्या होत्या घेऊनी हाती त्या ग्रंथा चरित्र लिखाणा आरंभिले. सरस्वती नामे तो भक्त पिता गंगाधर असत सरस्वती गंगाधर नामधारक लिही चरित्र श्री गुरुचे. सायन देवासी आश्वासित तव ग्रामा समीपत गाणगापुरी राहू म्हणत भविष्यकाळा माझारी. सायन देवासी आश्वासून श्री गुरु करीती प्रयाण औदुंबर स्थानी येऊन कृष्णा किनारी राहिले. तया औदुंबर स्थानात चार मास राहती श्री दत्त तेथूनी पुढे निघत लोकोद्धार करावया. तेथूनी पुढे निघती नृसिंहवाडी स्थानी जाती द्वादश वर्षे तेथे राहती तप करीती ते देखा. श्री गुरुचरित्र संक्षिप्त दत्तलीला येथे पाहत श्री नृसिंह सरस्वती स्वामी समर्थ औदुंबरी राहिले. ओवी संख्या चाळीस. अध्याय दुसरा समाप्त.